नाशिक जिल्ह्यातील मालेगावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हलवाई मशिदीजवळ कारखान्यामागे साचलेल्या सांडपाण्याच्या जवळ खेळताना एका 13 वर्षीय मुलाने त्याच्या समवेत खेळणाऱ्या 3.5 वर्षाच्या बालकाला सांडपाण्यात फेकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या बालकाच्या नाका, तोंडात पाणी गेल्याने या बालकाचा मृत्यू झाला. सुरुवातीला पाण्यात पडल्याने लहानग्याचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र नंतर CCTV तपासला असता सदरील घटना निदर्शनात आली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून सदरील विधी संघर्षग्रस्त बालकाचा शोध घेतला जात आहे. काही मुले हे सांडपाण्याच्या डबक्याजवळ खेळत असलेले CCTVमध्ये दिसते. काही वेळाने एका 13 वर्षीय मुलाने हस्सान मलिक मुदस्सीर हुसेन या 3.5 वर्षाच्या मुलाला सांडपाण्याच्या डब्यात फेकून दिले. त्यामुळे त्याच्यासोबत असलेली सर्व मुले घाबरली. त्यांनी तेथून पळ काढला. CCTV फुटेजच्या माध्यमातून ही घटना सर्वांसमोर आली आहे. या घटनेनंतर मृत मुलाच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून पवारवाडी पोलीस ठाण्यात विधी संघर्षग्रस्त बालकविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.